चला
हो.
आता बाकी कोणी येत नाही. आता आम्ही चाललो मंदिरात सकाळी सकाळी. चला आमच्यासोबत. Hi, good morning. आता मी निघाली आहे balaji mandir चिमूरला. क्रिशिकाचा आम्ही अभिषेक ठेवला होता त्यासाठी. तर हे बघा, हे चिमूरचं श्रीहरी बालाजी देवस्थान चिमूर. बघा किती छान मंदिर आहे, खूप पावन मंदिर आहे. त्यामुळे आम्ही इथे परीसाठी अभिषेक ठेवला होता सकाळी. तर हा परिसर दाखवते. ते बघा मिस्टर निघाले आता मंदिरात जायला. आम्ही सकाळी सातलाच निघालो. क्रिशिका झोपलेली होती, ती थोडी लेट आली. आम्ही आधीच गेलो, थोडीशी तयारी करायची होती अभिषेकची त्यासाठी. हे बघा आता आम्ही मंदिरात आलोय. किती छान मंदिर आहे, एकदम मस्त मंदिर आहे. जसं मोठं तिरुपती बालाजीचं जे मंदिर आहे, आपण ज्या मंदिरात जाऊ शकत नाही तिथे आपण इथे येऊन पण तो अनुभव घेऊ शकतो. अगदी तिरुपतीला गेल्यासारखं वाटतं. खूप छान मंदिर आहे हे, तुम्ही पण एकदा येऊन बघा सगळे. आता बघा आम्ही जातोय पूजेला. हे बघा आता सकाळी सकाळी आम्ही आलेलो होतो मंदिरात, पण पंडितजी यायचे होते त्यामुळे आम्ही थांबून होतो. तर आम्ही तिथे बघत होतो की कुठे काय मिळतं की काय प्रसाद वगैरे. मग प्रसाद वगैरे घ्यायला पण गेलो होतो. बघा मी अशी तयारी केलेली होती, कशी दिसतंय ते नक्की सांगा. सकाळी सकाळी बघा किती मस्त वातावरण असतं, मस्त रांगोळी काढलेली होती, खूप फ्रेश वाटत होतं. आणि आता पंडितजी पण आले होते. आता आम्ही जातोय पूजा करायला. बघा आता पुढचा व्हिडिओ बघत राहा. हे बघा आता क्रिशिका आली आहे आता तिच्या आत्यासोबत. आम्ही पूजेला बसलो होतो आधीच, कारण ती झोपलेली होती. सकाळची वेळ असल्यामुळे ती थोडी लेट आली. सकाळी जर तिला लवकर उठवलं असतं तर ती चिडचिड करत असती, त्यामुळे मग काहीच करू दिलं नसतं तिने. त्यामुळे ती नंतर आती तिच्या आत्यासोबत आली. बघा किती सुंदर क्यूट दिसते ती. तिचा ड्रेस पण खूप छान होता, तिच्या आत्याने शिवून दिलेलाच होता तिला लेहंगा. खूप मस्त दिसत होती ती.
जय जय गडे. थंड आहे का रे क्रिशिका? थंडी आहे.
छंद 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 छंद.
चला, आमची झाली arti, नाही काय आपला अभिषेक झाला, आमचा अभिषेक झाला. आता आम्ही मंदिराला प्रदक्षिणा मारतोय. चला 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 चला. मस्त मंदिर आहे एकदम, श्री हरी balaji mandir चिमूर. क्रिशिका हाय, राऊंड राऊंड कर बरं परी, परी राऊंड राऊंड करून दाखव मला. इकडे बघ.
महाराज दत्तात्रेय.
हे बघा दोघी बहिणींचं कसं बोलणं सुरू आहे. हा, कोणत्या सिक्रेट गोष्टी सुरू आहे? अ, अ.
इथे नाही, इथे बसू आपण फेस टू फेस.
क्रिशिका माझ्याकडे बघ ना ग.
बघ बरं मम्मीकडे. Hi mummy.
हाय हाय म्हण परी.
Yo bro, yo bro, hi mummy, yo bro,
हाय तर कर. यो ब्रो. कसं परी, कसं कसं मटकू.
yo bro.
आज परी सकाळीच उठली पूजेसाठी.
ऐसा करो ऐसा.
आमची सातची पूजा होती आज, त्यासाठी क्रिशिका सकाळी सकाळी उठली आहे.
सकाळी सकाळी उठली तू.
हम्म, तरी बिचारी मस्त फ्रेश आहे हा पूजेसाठी.
Super fresh.
हा, मी राणीताईची मम्मी आहे.
बघ पडशील इथे मम्मीचा.
कुठे गेली?
कुठे गेली?
मी राणीताईची मम्मी आहे, तुझी नाही आहे ना?
अमाऊंट चढ चढ रे बबल्या.
ती मला म्हणते मी तुझी म तू माझी मम्मी नाही आहे.
हे बघ हे बघ, मम्मी व्हिडिओ काढता मस्त.
कुठे गेली?
ये मम्मी, हाय मम्मी.
नाही, मी तिची मम्मी नाही आहे, मी राणीताईची मम्मी.
ओ माझी मम्मी आहे ही, माझी मम्मी.
शवई दीदी ये ग, ये ये ये. शवई दीदीची मम्मी आहे मी.
क्या त्रास होतोय ना?
तिचं लक्ष नाही, तिला राणी दीदी भेटली ना, आता मजेत आहे ती. ए शवई दीदी, मी तुझी मम्मी आहे हा, तुझी मम्मी. हे बघ,
हे बघ हे बघ, पप्पी घेता, पप्पी घेताय.
एक्सप्रेशन जोरदार देतात.
मी कुठे येऊ बबल्या, मी कुठे येऊ? कुठे? दूध पिते म्हणते मम्मी. बॅड हॅबिट ना, it's very bad to drink.
आली आली आली.
आली आली आली. Bad habit.
हा, आता माझी माझी शर्वरी, माझी शर्वरी.
Bad, very bad Sharvari दीदी.
बघा बघा आता कशी करते ना. ओके, बॅड हॅबिट हो. इंग्लिश पडाकू. चला आता आम्ही निघालोय नाश्ता करायला सगळे. हे बघा, ही एक गाडी निघाली, ही गाडी आता रेडी होत आहे बसायला. चला नाश्ता करायला जाऊ सकाळी सकाळी. चला आम्ही आता नाश्ता करायला आलोय. म-, नाश्त्याला पण आम्ही मस्त इडली, सांबार, वडे, डोसा, अप्पे हे सगळं घेतलं होतं. सगळ्यांनी मस्त पोट भरून नाश्ता केला. बघा आता सगळे नाश्ता करते आहे आणि खूप टेस्टी पण होतं. सगळं गरम गरम करून देत होते ते सकाळी सकाळी आणि आम्ही पण खूप मस्त गरम गरम सगळ्यांनी आनंद घेतला त्याचा. चला हा व्हिडिओ कसा वाटला तो नक्कीच सांगा. तुम्हाला या व्हिडिओचा पार्ट टू लगेचच येईल, क्रिशिकाचं बर्थडे सेलिब्रेशन. आम्ही तिथे रूमवरती होतो दोन तीन दिवस, तर पुढचा व्हिडिओ तुम्हाला नक्की येईल. हा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की सांगा. लाईक करा, शेअर कमेंट शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.